नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरूदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक दोन हजार एकोणीसची चार सात पिकअप घेऊन आलेलो आहे. चॉईस नंबर मधून गाडी एम एच बारा मधून आहे. मित्रांनो, गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. तर सर्वात गाडी दाखवतो तुम्हाला. हे पहा, आतून वगैरे एकदम सुंदर, एक किलोमीटर पण खूप कमी चाललेली मित्रांनो. हे पहा टायर कंडिशन, एक ऐंशी नव्वद टक्के मित्रांनो गाडीचे टायर आहे मित्रांनो. मित्रांनो, गाडी पॅक बंद बॉडी मधून आहे. ओपन लागली तर ओपन सुद्धा तो तुम्हाला करून दिली जाईल. हे पहा, तर मित्रांनो, हे दोन हजार एकोणीसची चार सात पिकअप गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये, गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ऑफर सांगतो सात लाख रुपये, एक साडेसहा लाखाच्या जवळपास होईल मित्रांनो. साडेपाच सहा लाख रुपये लोन होईल. लोन सुविधा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, एकदम कमी व्याजदरामध्ये, एकदम फास्ट सर्व्हिस आहे मित्रांनो. तर नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. या आणि मित्रांनो, लवकरात लवकर येऊन मित्रांनो आपली गाडी बुक करा. मित्रांनो, हे पहा, स्टॉकचा भरपूर असा प्रमाण स्टॉक आहे आपल्याकडे. पिकअप चार सात वगैरे, अशोक लेलँड कॅरी वगैरे भरपूर अशा प्रमाणात आपल्याकडे स्टॉक आहे. तर नक्की या. आणि मित्र, विषय म्हणजे आपल्या चॅनल फॉलो करून ठेवा. तुमच्या नवीन गाडी घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये.